जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, वारल्याचे काकाजी जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, वारल्याचे काकाजी काकाजीचा पोरग जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, वारल्याचे काकाजी काकाजीचा पोरग पोराची मावशी जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, वारल्याचे काकाजी काकाजीचा पोरग पोराची मावशी मावशीची सासू जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, वारल्याचे काकाजी काकाजीचा पोरग पोराची मावशी मावशीची सासू सासूची पोरगी जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, वारल्याचे काकाजी काकाजीचा पोरग पोराची मावशी मावशीची सासू सासूची पोरगी पोरीचं पोरग जागराला या हो तुम्ही जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, जलताराचा जागर मांडीला जागराला या, हो हो हो.
काय हो काय हो सखाराम काका, का बसला दुःखी होऊन?
काय सांगू पोरी तुला, सर्वत्र दुष्काळ पडलाय. झाडे पिके नष्ट होत आहेत, प्यायला सुद्धा पाणी नाही. पोराच्या लग्नाचं पाहायचं पण हातात पैशाचा पत्ता नाही. आता काय करावं बरं? ढगे सुद्धा सुकले आहेत.
बरोबर आहे काका तुमचं. पृथ्वीवर पाण्याची पातळी वाढली पाहिजे ना, त्यासाठी शासनानं एक उपाय काढला आहे.
कोणता उपाय आम्हाला पण सांगा ना.
भूगर्भातील जलसाठा वाढविणारा साधा सोपा आणि कमी खर्चिक असणारा अधिक प्रभावी उपचार म्हणजे शेतातील शोष शोषखड्डा म्हणजेच जलतारा अभियान.
कसा खोदायचा हा?
सर्वात आधी आपल्या शेतात उतार असलेल्या भागात पाच फूट रुंद, पाच फूट लांब आणि सहा फूट खोलीचा एक खड्डा तयार करावा. या खड्ड्यात मोठ्या आकाराचे दगड ऐंशी एम एम तसेच शंभर एम एम आकाराचे दगड टाकावे. त्यावर छोटे दगड किंवा मुरुम टाकू नये.
हा खड्डा केल्याने काय होईल?
शेत जमिनीच्या प्रत्येक एक एकर शेतीमधील शेतीमधील उतार असलेल्या उतार असलेला भाग शोधून जलतारा अभियान अंतर्गत एक खड्डा तयार करायचा आहे. घरातील सांडपाण्याप्रमाणे शोष खड्ड्यामध्ये पाणी मुरवण्याचे नियोजन केले जात आहे. त्याचप्रमाणे आपल्या शेतातील पाणी आपल्या शेतात मुरवण्यासाठी जलतारा उपयोगाचा आहे. एक जलतारा खड्डा चार महिन्यात तीन पॉईंट सात लक्ष लिटर पाणी जिरवतो पाणी जिरवतो. पावसाचं शेतातून वाहून जाणारं पाणी जलतारामध्ये मुरवणे शक्य आहे. साधारणपणे पावसाचे पस्तीस टक्के पाणी वाहून जाते. हे वाहून जाणारं पाणी जलताराच्या माध्यमातून पाणी अडवून जिरवणे शक्य आहे. त्यामुळे सिंचन विहिरीची पाणी पाणी पातळी वाढवून विहिरीला पाझर जास्त काळ टिकवण्याचा कालावधी वाढवता येतो. जमिनीतील ओलावा जास्त दिवस टिकून राहतो. जमिनीतील पाण्याची पातळी पाण्याची पातळी वाढते. गावातील सर्व लोकांना हे पाणी शेतीसाठी वापरता येईल. गावाचा विकास होईल. शेतीच्या उत्पन्नात वाढ होईल. पिण्याच्या पाण्याची टंचाई भासणार नाही. आपल्याप्रमाणे देशातील सर्व लोकांनी जर हा उपक्रम राबविला तर आपल्या देशाचा विकास व्हायला काहीही वेळ लागणार नाही. चला तर मग आपण सर्व मिळून देशाच्या विकासासाठी हातभार लावूया, जलतारा प्रकल्प राबवूया. धन्यवाद.